मलकापूर राजवाडा येथून श्री धोपेश्वर देवाचा पालखी सोहळा उत्साहात. शाहूवाडी तालुक्यातील कासार्डे व जावली खोऱ्यातील महाशिवरात्रीनिमित्त श्री धोपेश्वर देवस्थान यात्रा भरते. श्री धोपेश्वर कमिटीकडून महाशिवरात्रीनिमित्त मलकापूर शहरात पालखी सोहळा उत्साहात संपन्न झाला.
मलकापूर येथे महाशिवरात्री निमित्त श्री धोपेश्वर देवाचा पालखी सोहळा जुना राजवाडा येथून रुद्राभिषेक, शिवसहस्त्र नामावली सहस्त्रांच्या 17व्या अध्यायाचं वाचन करून मिरवणुकीने काढण्यात आली. यावेळी पालखीचा मान कोकरे देसाई यांना दिला. या पालखी सोहळ्यास तालुक्यातील भाविकांनी प्रचंड गर्दी केली होती. शाहूवाडी पोलीस ठाण्याचे निरीक्षक विजय घेरडे यांनी पोलीस बंदोबस्त ठेवला होता. यावेळी देवस्थान कमिटी अध्यक्ष नाना तोलगे, उपाध्यक्ष तुकाराम पाटील, सचिव आनंदा पाटील, सरपंच अनिल पाटील, पोलीस पाटील सर्जेराव पाटील चौगुले, विनायक जंगम, पुजारी मधुकर जंगम आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास कांबळे, शाहूवाडी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.